नमस्कार मित्रांनो तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत दिवाळी कशी साजरी करायची आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी आपण असेल घोषणाबाजी झाले देखील असतील बरेचसे बॅनर देखील बघितले असतील प्रदूषण विरहित दिवाळी ही दिवाळी कशी साजरी करायची तर ह्या व्हिडिओ मधून आज तुम्हाला कळेल दिवाळीच्या क्षणात फटाक्यांच्या आताशबाजीने पैशांचा चुरडा होतो तसेच प्रदूषणात वाढ देखील होते शहरांमध्ये सध्या प्रदूषणाच्या विरोधात जोरदार मोहीम हाती घेण्यात आली आहे त्यामुळे फटाके विरहित दिवाळी साजरी करण्याची प्रथा सुरूच आली आहे जनतेने वाढते प्रदूषण रोखण्यासाठी या प्रथेला चालना द्यायला हवी उत्सव कोणताही आला की चर्चा होते ती प्रदूषणाचीच गणेशोत्सवात जलप्रदूषणाची आणि दिवाळी आली की हवेच्या प्रदूषणाची भारतीय संस्कृती निसर्गाच्या अगदी जवळ जाणारी संस्कृती आहे भारतीय निसर्गाची पूजा आहे असे असतानाही अलीकडच्या काळात सणांनी प्रदूषण वाढवण्यात मोठा हातभार परिस्थिती आहे नवीन कपड्यांची गोड पदार्थ रात्री लख प्रकाशाची आरस मनाला आनंद देणाऱ्या वातावरणात कांठळ्या बसणाऱ्या फटाक्यांचा आवाजाचा राग आल्याशिवाय राहत नाही मात्र तो राग दुसऱ्यांच्या घरासमोर फटाके वाचताना येतो स्वतः फटाके वाजवताना मात्र इतरांना कोणताही त्रास हो त्याच्याशी घेणं देणं नसते अशा प्रकारच्या वातावरणात आनंद काही क्षणाचाच असतो परंतु त्या क्षणामागे अनेकांना दुःख होऊन जाते त्याचा कोणीही विचार करीत नाही अति तीव्रतेच्या आवाजाने फटाके कायमस्वरूपी बहिरे पण देऊन जातात तर अनेक चिमुकल्यांना शारीरिक अपंगत्व देऊन जातात त्यामुळे दिवाळी ध्वनी प्रदूषण मुक्त होण्याची सर्वसामान्याची मागणी आहे हल्ली दिवाळीत फटाके वाजल्याशिवाय दिवाळी साजरी झाल्यासारखेच वाटत नाही कोणतेही सामना जिंकणे लग्नाची उमेदवाराचे जिंकणे आनंद व्यक्त केला जातो तशी आपली मानसिकता झाली आहे फटाके फोडल्यानेच आनंद व्यक्त होतो असा कदाचित समाज मानसिकतेचा समज अथवा गैरसमज असावा दिवाळीत फटाके का फोडले जातात याचे आज तगायत तरी उत्तर मिळालेच नाही मित्रांनो दिवाळी साजरी करा ती देखील प्रदूषण मुक्त करा जेणेकरून पुढील जी काई त्या पुडिल पिडिस काही पिढी आहे त्या पुढील पिढीस काहीतरी हातभार आपला लागेल जेणेकरून जे काय आपले लहान मुलं आहेत मुली आहेत आणि अपंग व्यक्ती आहेत त्यांना थोडासा हातभार लागेल त्यांना ध्वनी प्रदूषणातून आपण बाजूला ठेवण्यात येईल अशी आपण दिवाळी साजरी करूयात मला असं वाटतं ही दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये आनंद उत्साह आणि ध्वनी प्रदूषण रहित जाओ हीच ईश्वरच्या ती प्रार्थना करतोय मी पुण्याश एकदा धन्यवाद